Sambhalun bola, vastu tathastu म्हणते. आपण लहानपणापासून हे ऐकलं असेल, पण या वाक्याचा खरा अर्थ काय? आपल्या संस्कृतीत असं मानलं जातं की विशिष्ट वेळी किंवा विशिष्ट परिस्थितीत आपल्या आसपासची ऊर्जा ब्रह्मांड किंवा अगदी वास्तूत वास करणाऱ्या अदृश्य शक्ती आपल्या प्रत्येक शब्दांवर तथास्तु अर्थात तसंच हो असं म्हणतात. म्हणजे तुम्ही जे काही बोलाल तेच तुमच्या आयुष्यात घडतं. ही फक्त जुनी समजूत नाही, तर यामागे आध्यात्मिक आणि काही प्रमाणात वैज्ञानिक आधारही आहे. आपले विचार आणि शब्द हे ऊर्जेचेच एक स्वरूप आहे. ज्या प्रकारची ऊर्जा तुम्ही बाहेर टाकता त्याच प्रकारची ऊर्जा तुमच्याकडे परत येते. आपण जे बोलतो ते आपले विचार, भावना आणि आपल्या इच्छा व्यक्त करतात. जेव्हा हे शब्द आणि विचार सातत्याने एकाच दिशेने जातात तेव्हा ते प्रत्यक्षात येण्याची शक्यता वाढते. आता आपण दिवसभरात हजारो गोष्टी बोलतो, मनात विचार करतो, यातील किती सकारात्मक असतात आणि किती नकारात्मक. आपण या गोष्टीचा सहसा विचार करत नाही, पण या प्रत्येक शब्दांचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. तो कसा? तर समजा तुम्हाला एका चांगल्या नोकरीची अपेक्षा आहे. तुम्ही जर सतत मला कधी चांगली नोकरी मिळणार नाही, माझ्यात तेवढी क्षमताच नाही असं बोलत असाल तर तुमच्या मनात नकारात्मकता निर्माण होते. ही नकारात्मकता तुमचा आत्मविश्वास कमी करते आणि मुलाखतीतही त्याचा परिणाम होतो. याउलट मी माझ्या क्षमतेनुसार उत्तम नोकरी मिळवणार आहे, माझ्याकडे योग्य संधी येईलच असं सकारात्मक बोलल्यास तुमचा आत्मविश्वास वाढतो. तुम्ही अधिक प्रयत्न करता आणि चांगल्या संधी तुमच्याकडे आकर्षित होतात. लग्नाबाबतही तसंच आहे. अनेक अविवाहित तरुण तरुणी माझ्या नशिबात लग्नच नाही, मला कधी चांगला जोडीदार मिळणार नाही असं बोलतात. यामुळे ते स्वतःच आपल्या मार्गात अडथळे निर्माण करतात. याऐवजी माझ्यासाठी एक प्रेमळ आणि समजून घेणारा जोडीदार लवकरच माझ्या आयुष्यात येणार आहे असं सकारात्मक विचार आणि शब्द वापरल्यास तुम्ही योग्य व्यक्तीला आकर्षित करू शकता. तुमचे विचार तुमच्या व्यक्तिमत्वातून बाहेर पडतात आणि इतरांनाही जाणवतात. नातेसंबंधांमध्येही शब्दांना खूप महत्त्व आहे. माझ्यावर कुणी प्रेमच करत नाही, माझे नातेसंबंध नेहमीच बिघडतात असं बोलणं तुमच्या नात्यामध्ये कडवटपणा आणू शकतात. याउलट मी प्रेम देतो आणि मला प्रेम मिळतं, माझे नातेसंबंध दृढ आहेत असं बोलल्यास तुमच्या नात्यात सकारात्मक ऊर्जा येते. प्रेम व्यक्त करण्याचे शब्द, कौतुकाचे शब्द नात्याला अधिक मजबूत करतात. त्याचबरोबर आयुष्याच्या कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी सकारात्मकता खूप महत्त्वाची आहे. मी यात कधीच यशस्वी होणार नाही, हे माझ्या आवाक्याबाहेरचं आहे असं बोलल्यास तुम्ही प्रयत्न करण्यापूर्वीच हार मानता.
मी कठोर परिश्रम घेईन आणि मला नक्कीच यश मिळेल असं बोलल्यास तुम्हाला प्रेरणा मिळते. तुम्ही अडथळ्यांवर मात करून पुढे जाता. पैशाच्या बाबतीतही हाच नियम लागू होतो. माझ्याकडे कधीच पुरेसे पैसे नसतात, मी नेहमी गरीबच राहीन असं बोलणं सुद्धा तुम्हाला आर्थिक अडचणींमध्ये अधिक अडकवू शकतं. याउलट माझ्याकडे नेहमी पुरेसा पैसा असतो, मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आहे आणि माझ्याकडे समृद्धी आकर्षित होत आहे, लक्ष्मी येते असे सकारात्मक विचार ठेवल्यास तुम्ही पैशाच्या चांगल्या व्यवस्थापनाकडे लक्ष देता आणि नवीन संधी शोधता. आता ही काही केवळ अंधश्रद्धा नाही. विज्ञानात याला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे आकर्षणाचा किंवा पॉझिटिव्ह अफर्मेशन, सकारात्मक दृढीकरण असं म्हणतात. तुम्ही ज्या गोष्टीवर जास्त लक्ष केंद्रित करता त्या गोष्टींची कल्पना करता आणि ज्याच्याबद्दल सतत बोलता त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात येण्याची शक्यता वाढते. तुमचे सबकॉन्शियस माइंड तुम्ही जे बोलता तेच खरे मानते आणि त्यानुसार कृती करायला प्रवृत्त करते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून आपल्या शब्दांमध्ये मंत्रांसारखी शक्ती असते. जेव्हा आपण सकारात्मक बोलतो तेव्हा आपण सकारात्मक स्पंदनं निर्माण करतो जे ब्रह्मांडात पसरतात आणि त्याच प्रकारची ऊर्जा आपल्याकडे परत खेचतात. तर मग नकारात्मक बोलणं कसं टाळावं आणि सकारात्मक शब्द कसे वापरावेत? तर तुम्ही काय बोलत आहात आणि काय विचार करत आहात याकडे जास्त लक्ष द्या. दिवसातून काही वेळ तरी स्वतःच्या विचारांचे आणि शब्दांचे निरीक्षण करा. नाही, कधीच नाही, शक्य नाही असे शब्द शक्यतो कमी वापरा. एखादी गोष्ट आवडली नाही तरी हे मला आवडलं नाही असं बोलण्याऐवजी मला दुसरं काहीतरी जास्त आवडेल असं म्हणा. सकारात्मक पर्यायी शब्द वापरा, जसं अशक्यऐवजी कठीण पण शक्य, समस्याऐवजी आव्हानात्मक परिस्थिती असं बोलू शकता. आपल्याकडे जे काही आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. माझ्याकडे पुरेसे पैसे नाही याऐवजी माझ्याकडे जे आहे ते पुरेसं आहे आणि मी समाधानी आहे असं म्हणा. दररोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी स्वतःशी सकारात्मक गोष्टी बोला, जसं मी निरोगी आहे, मी यशस्वी आहे, मी आनंदी आहे. त्यानंतर तुम्हाला काय हवं आहे त्याची स्पष्ट कल्पना करा आणि त्याबद्दल सकारात्मक बोला. तर लक्षात ठेवा, तुमच्या मुखातून निघालेले शब्द हे केवळ शब्द नसतात, ते तुमच्या भविष्याची दिशा ठरवतात. vastu tathastu म्हणते या वाक्याचा अर्थ समजून घ्या आणि त्यानुसार आपल्या बोलण्यात, विचारांमध्ये बदल करा. सकारात्मक बोला, सकारात्मक विचार करा आणि तुमच्या जीवनात यश, समृद्धी आणि आनंद आकर्षित करा. ही तुमच्या जीवनाची गुरुकिल्ली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा.